नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ म्हणजेच एसटी महामंडळातील सर्व कर्मचाऱ्यांसाठी आजची बातमी आहे एक मोठा दिलासा आणि आनंदाचा क्षण घेऊन आलेली. राज्य सरकारने यंदाच्या दिवाळीनिमित्त एसटी कर्मचाऱ्यांना ६,००० रुपयांचा बोनस देण्याची घोषणा केली आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. गेल्या काही महिन्यांपासून आर्थिक अडचणींशी झुंजणाऱ्या हजारो एसटी कर्मचाऱ्यांसाठी सरकारचा हा निर्णय एक गोड सणासुदीचा दिलासा ठरणार आहे. या निर्णयानुसार राज्य सरकारने एकूण ६५ कोटी रुपयांची रक्कम या बोनससाठी मंजूर केली असून ती 48 हप्त्यांमध्ये वितरित केली जाणार आहे. म्हणजेच प्रत्येक कर्मचाऱ्याला ६,००० रुपये बोनस मिळणार असून ही रक्कम टप्प्याटप्प्याने त्यांच्या खात्यात जमा होईल. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी या निर्णयाची घोषणा केली आहे. त्यांनी सांगितले की राज्य सरकारने एसटी कर्मचाऱ्यांचे योगदान ओळखून हा निर्णय घेतला आहे, जेणेकरून दिवाळीचा सण कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांना आनंदात साजरा करता येईल. मित्रांनो, एसटी कर्मचाऱ्यांसाठी गेल्या काही वर्षांपासूनची परिस्थिती अत्यंत कठीण आहे. कोरोनाच्या काळात महामंडळाला मोठे आर्थिक नुकसान झाले, उत्पन्न घटले आणि कर्मचाऱ्यांना वेतन मिळण्यातही उशीर झाला. त्यानंतर महागाई भत्त्याचा प्रश्न, थकीत वेतन, भत्ते आणि कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या स्थायीकरणाचा मुद्दा या सगळ्या समस्या एकावर एक साचत गेल्या. या सगळ्या पार्श्वभूमीवर हा बोनस म्हणजे सरकारकडून मिळालेला एक छोटासा पण दिलासादायक प्रयत्न आहे. राज्य सरकारने हे स्पष्ट केले आहे की हा बोनस एक सानुग्रह निर्णय आहे, म्हणजेच कर्मचाऱ्यांना सणाच्या काळात काही प्रमाणात आर्थिक मदत मिळावी या हेतूने घेतलेला निर्णय आहे. तथापि अनेक संघटनांनी सरकारसमोर अजूनही काही मागण्या ठामपणे मांडल्या आहेत. त्यामध्ये प्रमुख म्हणजे थकीत वेतनाचा निकाल लवकर लावणे, 2018 पासून प्रलंबित असलेला महागाई भत्ता लागू करणे आणि कंत्राटी कर्मचाऱ्यांना स्थायी सेवेत समाविष्ट करणे. कर्मचारी संघटनांच्या म्हणण्यानुसार ६,००० रुपयांचा बोनस स्वागतार्ह आहे, पण तो पुरेसा नाही, कारण मागील काही वर्षां कर्मचाऱ्यांना मिळालेल्या पगारवाढीची अंमलबजावणी अजूनही पूर्णपणे झालेली नाही. शिवाय अनेक कर्मचाऱ्यांनी घेतलेल्या कर्जांचा, महागाईचा आणि वाढत्या घरखर्चाचा भार या छोट्या बोनसने कमी होणार नाही, परंतु सणाच्या काळात थोडा तरी दिलासा मिळेल हे नक्की. दुसरीकडे सरकारच्या स्तरावरही अनेक आर्थिक अडथळे आहेत. एसटी महामंडळाला सध्या जवळपास 4400 कोटी रुपयांचा आर्थिक तुटवडा भेडसावत आहे. एसटीच्या तिकीट दरांमध्ये वाढ न करता सेवा सुरू ठेवणे, नवी बस खरेदी, देखभाल आणि कर्मचाऱ्यांचा पगार या सर्व गोष्टींसाठी निधीची मोठी गरज आहे. त्यामुळे बोनससारखे निर्णय घेताना सरकारला अनेक आर्थिक विचार करावे लागतात.
मात्र दिवाळीपूर्वी कर्मचाऱ्यांना दिलेला बोनस हा केवळ आर्थिक सहाय्य नसून त्यांच्या मनोबलाला दिलेला एक बळ आहे. कारण गेल्या 2 वर्षात एसटी कर्मचाऱ्यांनी प्रचंड संयम ठेवून सेवा सुरू ठेवली आहे. महाराष्ट्रातील लाखो प्रवाशांचे दैनंदिन जीवन एसटीवर अवलंबून आहे आणि त्या सेवेत कार्यरत असणाऱ्या प्रत्येक चालक, वाहक आणि कार्यालयीन कर्मचाऱ्याचा सहभाग महत्त्वाचा आहे. काही कर्मचारी संघटनांनी या निर्णयाचे स्वागत केले असले तरी काहींनी हा निर्णय तात्पुरता आहे असंही म्हटलं आहे. त्यांचा युक्तिवाद असा आहे की फक्त बोनस देऊन एसटीचा प्रश्न सुटणार नाही, त्यासाठी संरचनात्मक सुधारणा आवश्यक आहेत. महामंडळाला पुन्हा नफा मिळवण्यासाठी ठोस योजना आखण्याची वेळ आली आहे. सार्वजनिक प्रतिक्रिया देखील उत्स्फूर्त आहेत. अनेक प्रवाशांनी म्हटलं आहे की एसटी ही केवळ बस सेवा नाही, तर ग्रामीण भागातील जीवनवाहिनी आहे. अशा कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन मिळणं ही समाजाची गरज आहे. काहींनी सोशल मीडियावर सरकारने उचललेले हे पाऊल स्वागतार्ह आहे अशी प्रतिक्रिया दिली आहे, तर काहींनी 6,000 पुरेसे नाहीत, पण सुरुवात तरी झाली असे मत व्यक्त केले आहे. राजकीय पातळीवर या निर्णयाला वेगवेगळ्या प्रतिक्रिया मिळत आहेत. सत्ताधारी पक्षाने हा निर्णय कर्मचारी कल्याणासाठीचे पाऊल म्हणून मांडला आहे, तर विरोधकांनी त्यावर टीका करत म्हटलं आहे की ही फक्त निवडणूक पूर्व घोषणा आहे. प्रत्यक्षात कर्मचाऱ्यांच्या खात्यात पैसे केव्हा येतील हे पाहणं महत्त्वाचं आहे. तथ्यज्ञांच्या मते हा बोनस दिल्यामुळे तात्पुरता दिलासा मिळेल, पण महामंडळाचा दीर्घकालीन आर्थिक आराखडा सुधारल्याशिवाय समस्या सुटणार नाहीत. सरकारने दरवर्षी नियमितपणे कर्मचाऱ्यांचे वेतन, भत्ते आणि बोनस वेळेत दिल्यास तरच त्यांचा आत्मविश्वास पुन्हा वाढू शकतो. या घोषणेचा सर्वात सकारात्मक भाग म्हणजेच सरकारने एसटी कर्मचाऱ्यांशी संवाद साधण्याची तयारी दाखवली आहे. मंत्री प्रताप सरनाईक यांनी जाहीर केले आहे की येत्या काही दिवसात कर्मचारी संघटनांशी चर्चा करून पुढील आर्थिक निर्णय घेतले जातील. त्यामुळे भविष्यात अजून काही चांगल्या घोषणा होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, दिवाळीच्या सणाच्या पार्श्वभूमीवर ही घोषणा म्हणजे एक आशेचा किरण आहे. हजारो कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर पुन्हा एकदा हास्य फुलवणारा हा निर्णय असला तरी त्याची अंमलबजावणी वेळेत झाली तरच तो खऱ्या अर्थाने यशस्वी ठरेल. कर्मचाऱ्यांच्या खात्यात ही रक्कम नेमक्या तारखेला जमा होते का आणि 48 हप्त्यांचं नियोजन कसे राबवले जाते हे पुढच्या काही आठवड्यात स्पष्ट होईल. शेवटी असं म्हणता येईल की सरकारने घेतलेला हा निर्णय हा केवळ आर्थिक मदतीचा नसून तर एक विश्वास पुनर्स्थापित करण्याचा प्रयत्न आहे. कर्मचारी आणि शासन यांच्यातील संवाद पुन्हा जिवंत ठेवणे, त्यांच्या मेहनतीचा सन्मान करणे आणि सणाच्या काळात त्यांच्या कुटुंबियांना आनंद देणे, या सगळ्या भावना या निर्णयामागे दडलेल्या आहेत. म्हणूनच या दिवाळीत एसटी कर्मचाऱ्यांसाठी एक छोटासा पण गोड दिलासा मिळालाय. सरकारचा हात खुला, कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर पुन्हा हसू फुललं.
तुमचे मत काय आहे मित्रांनो? तुम्हाला वाटतं का की हा निर्णय पुरेसा आहे की अजून काही मोठी पावले उचलायला हवीत? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र आणि सर्व एसटी कर्मचाऱ्यांना हार्दिक शुभेच्छा. आनंदी दिवाळी!